दशक चौदावा, समास दहावा, माया निरूपण. श्रीराम. माया दिसे परी नासे, वस्तू न दिसे परी न नासे, माया सत्य वाटे परी मिथ्या असे, निरंतर श्रीराम. करंटा पडोनी उताणा, करी नाना परी कल्पना, परी ते काहीच घडेना, तैसी माया श्रीराम. द्रव्यदारेचे स्वप्न वैभव, नाना वेळासे हावभाव, क्षणिक वाटे परिमाव, तैसी माया श्रीराम. गगनी गंधर्व नगरे, दिसता ती नाना प्रकारे, नाना रूपे नाना विकारे, तैसी माया श्रीराम. लक्ष्मी राये विनोदाची, बोलता वाटे साची, मिथ्या प्रचित तेथीची, तैसी माया श्रीराम. दसऱ्याचे सुवर्णाचे लाटे, लोक म्हणती परी ते काटे, परी सर्वत्र रहाटे, तैसी माया श्रीराम. मेल्याचा मोहछाव करणे, सतीचे वैभव वाढवणे, मसनी जाऊनी रुदन करणे, तैसी माया श्रीराम. राखेसी म्हणती लक्ष्मी, दुसरी भारदोरी लक्ष्मी, तिसरी नाममात्र लक्ष्मी, तैसी माया श्रीराम. मुळी बाळविधवा नारी, तिचे नाव जन्मसावित्री, कुबेर हिंडे घरोघरी, तैसी माया श्रीराम. दश अवतारातील कृष्णा, उपजे जीर्ण वस्त्रांची तृष्णा, नदी नामे पियुष्णा, तैसी माया श्रीराम. बहुरूपातील रामदेव राव, ग्रामस्थांपुढे दाखवी हावभाव, का महाराज म्हणोनी लाघव, तैसी माया श्रीराम. देवारा असे अन्नपूर्णा, आणि गृही अन्नची मिळेना, नामे सरस्वती सिकेना, शुभावळू श्रीराम. सुण्यास व्याघ्र नाम ठेविले, पुत्रास इंद्र नामे पाचारिले, कुरूप परी आळविले, सुंदरा ऐसे श्रीराम. मूर्ख नामे सकळ कळा, राशभी नामे कोकिळा, नातरी डोळसेचा डोळा, फुटका जैसा श्रीराम. मातांगीचे नाम तुळसी, चर्मिकीचे नाम कासी, बोलती अतिशुद्रिणीसी, भागीरथी ऐसे श्रीराम. सावली आणि अंधकार, एक होता तेथेची विचार, उगाची दिसे भास मात्र, तैसी माया श्रीराम. श्रवण बोटे संधी करतळ, रविरश्मे दिसती इंगळ, रम्य आरक्त कल्लोळ, तैसी माया श्रीराम. भगवे वस्त्र देखता मनाला, वाटे अग्नची लागला, विवंचिता प्रत्यय आला, तैसी माया श्रीराम. जळी चरण करांगुळे, आखूड लांबे किरकोळे, विपरीत काणे दिसती जळे, तैसी माया श्रीराम. भोवंडीने पृथ्वी कलथली, कामिणीने पिवळी झाली, सन्यपातस्था अनुभवली, तैसी माया श्रीराम. कोणी एक पदार्थ विकार, उगाची दिसे भास मात्र, अनन्याचा अन्य प्रकार, तैसी माया श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे माया निरूपण नाम समास दहावा समाप्त. दशक चौदावा समाप्त.
दशक चौदावा, समास दहावा, माया निरूपण. श्रीराम. श्री समर्थ सांगतात की माया दिसते पण ती नाश पावते. परब्रह्म वस्तू दिसत नाही पण ती नाशही पावत नाही. माया सत्य वाटते खरी पण ती निरंतर मिथ्याच असते. एखादा भाग्यहीन माणूस काहीच उद्योग न करता उताणा पडून राहून नाना मनोराज्ये करीत असतो, तशीच माया जाणावी. स्वप्नात द्रव्य आणि स्त्री यांचे कितीही वैभव आणि हावभाव नाना विलास आदी दिसतात आणि क्षणभर म्हणजे स्वप्न असेपर्यंत ते खरेही वाटतात, पण ते वास्तविक मिथ्या असतात, तशीच माया जाणावी. आकाशात नाना प्रकारची नाना रूपे नाना विकारांनी युक्त अशी गंधर्व नगरे दिसतात, पण तो आभास असतो आणि क्षणभंगूर असतो, तशीच माया जाणावी. बहुरूप्याची लक्ष्मी जेव्हा तो बोलत असतो तेव्हा खरी वाटते, पण त्याची ती लक्ष्मी म्हणजेच वैभव जसे मिथ्या असते तशीच माया मिथ्या जाणावी. दसऱ्याचे सोने त्यावेळी लोक जरी मान्य करतात तरी वास्तविक ते काटे असतात, पण तरी खरे मानून लोकव्यवहार चालतो, तशी माया होय. मेलेल्या माणसानिमित्त महोत्सव करणे, सतीचे वैभव वाढविणे आणि स्मशानात जाऊन रडणे त्याप्रमाणे माया जाणावी. ठेवलेल्या स्त्रीला लक्ष्मी म्हणतात, तसेच भार दोरीला म्हणजे गर्भपात थांबविणारी मंत्रित दोरी ही दुसरी लक्ष्मी म्हणतात. तिसरी कोणी स्त्री नावाची लक्ष्मी असते, तशी माया होय. मुळात जी स्त्री बालविधवा आहे पण तिचे नाव मात्र जन्मसावित्री असावे आणि ज्याचे नाव कुबेर आहे पण त्याने दारोदारी भिक्षा मागत हिंडावे, तशी माया जाणावी. दशावतारी नाटकात कृष्णाचे काम करणारा नाटकात द्रौपदीला वस्त्रे पुरवितो आणि खेळ संपल्यावर कोणी आपल्याला जुने पाने वस्त्र तरी द्यावे अशी आशा करीत असतो. किंवा थोडेसे पाणी असणाऱ्या नदीचे नाव मात्र पियुष्णा म्हणजेच अमृताची नदी असावे, तशी माया असते. बहुरूपाच्या खेळात एखादा रामदेवराव म्हणजे श्रीमंत राजाचे सोंग आणून लोकांपुढे त्याप्रमाणे हावभाव करतो, पण नंतर लोकांकडे महाराज म्हणून पै पैसा मागतो, त्यासारखीच माया आहे. देवाऱ्यात अन्नपूर्णा आहे आणि घरात खायला अन्न मिळत नाही. एखाद्या स्त्रीचे नाव सरस्वती आहे पण ती शिकत नाही आणि गोवऱ्या थापते. कुत्र्याला वाघ्या नाव ठेवावे, पुत्राला इंद्र नाव ठेवावे आणि कुरूप स्त्रीला सुंदरा म्हणून आळवावे. एखाद्या मूर्खाला सकल कला विद्या संपन्न म्हणावे. एखादीचा आवाज गाढवीसारखा असता तिला कोकिळा म्हणावे. डोळा फुटलेल्या माणसाला डोळस म्हणावे. मांगिणीचे नाव तुळशी असावे, चांभारणीचे नाव काशी असावे आणि अतिशूद्र स्त्रीला भागीरथी म्हणावे. सावली आणि अंधार एक झाल्यावर जशी स्थिती होते आणि अंधुक प्रकाशामुळे उगाच भास मात्र होतात, तशी माया असते. आपले कान, बोटे, सांधे आणि तळहात हे सूर्यप्रकाशात इंगळासारखे म्हणजे लाल लाल अतिरम्य दिसतात, तशी माया भासमय जाणावी. भगवे वस्त्र पाहिल्यावर मनाला आग लागल्यासारखे वाटते, पण विचार केल्यावर प्रत्यय येतो, तशी माया आहे.
पाण्यात हातपाय ठेवले की बोटे आखूड, लांब, बारीक दिसतात. पाण्यामुळे ती विपरीत वाकडी तिकडी दिसतात, तशी माया जाणावी. भोवळ येणाऱ्या माणसाला पृथ्वी कलंडलेली दिसते, काविळीने ती पिवळी दिसते. सन्निपात झालेल्या माणसाला ती वेगळीच अनुभवास येते, तशी माया जाणावी. एखादा पदार्थ विकारामुळे उगीचच वेगळाच भासतो, असते एक आणि दिसते मात्र भलतेच, तशी माया जाणावी. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे माया निरूपणनाम समास दहावा समाप्त. दशक चौदावा समाप्त.